वाहनदरी शिवारात जमिनीला तडे, ग्रामस्थ भयभीत. भूगर्भीय हालचालीमुळे सतत चर्चेत असलेल्या हर्सुलजवळील वाहनदरी शिवारात जमिनीला लांबच लांब भेगा पडल्याने परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या ठिकाणी आमदार हिरामण खोसकर यांनी रविवारी भेट देऊन पाहणी करत ग्रामस्थांना दिलासा दिला. या ठिकाणी स्थानिक प्रशासनातील अधिकाऱ्यांनी अद्याप भेट दिलेली नसून प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याची तक्रार नागरिकांनी आमदार खोसकर यांच्याकडे केली. त्यामुळे कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांबाबत अधिवेशनात प्रश्न उपस्थित करणार असल्याचे आमदार हिरामण खोसकर यांनी यावेळी सांगितले. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हर्सुलसह ठाणापाडा, ओझरखेड, देवडोंगरा, शिरसगाव, तोरंगण, दलपतपूर, सारस्ते, वाहनदरी, खैराई, पाली, निरगुडे, बोरीपाडा, गोलदरी तसेच पेठ तालुक्यातील कुळवंडी, घनशेत, गावंध, नाचलोढी, पळशी, खरपडी आदी परिसरात गेल्या तीन महिन्यांपासून अनेकदा भूगर्भीय हालचाली जाणवल्या आहेत. यात वाहनदरी शिवारातील कृष्णा बोरसे यांच्या शेतातील जमिनीत दूरवर तडे गेल्याने ग्रामस्थ भीतीच्या सावटाखाली जगत आहेत. या ग्रामस्थांचीही आमदार खोसकर यांनी रविवारी भेट घेत त्यांना दिलासा दिला. यावेळी नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर, मिथुन राऊत आदी पदाधिकारी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.